चला पण का वारी
मल्हार वारी मोत्यानी प्यारी वारी.
माझं फोटो काढाय का माझ्या?
आई काळूबाई गरी कशी गाल गाल हवा, कशी गाल गाल हवा.
हा
नाथा तुझा सोन्याचा उंबरा, सोन्याचा
गुळा.
गुळा. कापूर.
झोपत नाही.
मग ठेव.
झोपत नाही, स्विच ऑफ.
तर बघता तेच
लयच भारी भारी होता बरं का तुम्ही.
शंभर लोक बघतात तुम्हाला आता.
तुला पण लय भारी बघते ना.
दुसरी घ्या, दुसरी.
जरा त्यांना एवढं जातं, असं सत्याऐंशी हजार लोक बघायला येतात एवढं लाईव्ह. हे बघ ना, सत्याऐंशी लोक आता बघतात लाईव्हला.
हा, लाईव्ह आहे का?
हां.
हा. आणि एवढा हसलेला आणि त्याने येड्यासारखं पण.
<laughs>
लाईव्ह कशाला, युट्यूबला आहे?
हा, युट्यूबला लाईव्ह. हा, ही बघा, ही काय बोलते, हिला आवडत नाही बघ लाईव्ह केलेलं. <laughs>
आता माझ
तिला आवडत नाही फोटो काढलेला. रात्रभर जागून बघणार, जाग जागून जागरण बघणारे हे.
सकाळ होणार आहे आता.
बोल बोल बोल.
त्यात नाही बोलायचं.
काय तुम्ही जो आ तीन वाजता आवा आल्यावर तू सकाळी स-
हो.
हो पाहुणे,
एक एक आंघोळीला लागा.
डबल ड्रेस आहे तो, डबल आहे.
कसं आहे?
उद्या जायचं. उद्या तुमच्या गावाकडे येतो.
एक आतला एक बाहेरचा.
तुम्ही जाणार प- जाणार होते लगेच का निघत जाणार?
निवडलं निवडलं चाललंय.
हा नाही
त्याला पण आहे डबल,
नाही, ज- आकाच्या इकडे राजुरीला, राजुरी.
त्याचा डबल असतो.
बरं चला, चहा झाला सुरू करून द्या.
तुमचं निघू ना, निघू जाणार आहे.
चला, चहा झाल्यावर घरमालकांनी आंघोळ करून शरीर ताबडतोब रेडी बरं. चारला देवाची बाबाची कडी लागणार.
मुंबईला त्यांच्या माणसाची मुलाखत घेतो. मुंबईला नंबर आणि नाव काय आहे तुमचं? ओके, आणि मोबाईल नंबर सांगा ना.
रा सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस.
पन्नास त्रेसष्ट वीस. आणि गाव कोण आपलं?
राहू पिंपळगाव,
राहू पिंपळगाव. हे को पुणे जिल्ह्यामध्ये?
दौंड दौंड तालुका, पुणा जिल्हा.
दौंड तालुका. ओके, आणि नाव काय आपल्याचं? अं, तुम हा पार्टीचे नाव?
पार्टेजे सागर शिंदे.
धन्यवाद. आता लाय यूट्यूबला लाईव्ह आहे. आता एवढ्या रात्री पण हजार लोक आपल्याला बघतात आहे आपला कार्यक्रम. बर.
एवढ्या रात्री
हा हा हा. ए कधी पण.
हजार लोक बघतात आपला कार्यक्रम, आपला कार्यक्रम हजार लोक बघतात.
नमस्कार, आपलं नाव काय सर?
सुदाम साहेबराव शिंदे.
मी एक यूट्यूबर आहे आणि सत्तर हजार सबस्क्रायबर आहेत माझे.
तुमचा फोन नंबर सांगा.
आणि अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद बत्तीस त्र्याण्णव बावीस.
त्र्याऐंशी नव्वद बत्तीस त्र्याण्णव बावीस.
त्र्याण्णव बावीस.
गाव?
राहू.
राहू पिंपळगाव.
हा, दौंड तालुका, पुणे जिल्हा.
ओके, धन्यवाद. आपल्या पार्टीचे नाव?
हा, जय मल्हार. सुदाम शिंदे.
जय मल धन्यवाद. खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे निमगाव भोगीमध्ये. हा, खूप छान असा सुंदर असा जागरणाचा कार्यक्रम निमगाव भोगीमध्ये विशाल शेठ टेमगिरे यांच्या घरी यांच्या आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडलेला आहे, संपन्न झालेला आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आणि एवढी धमाल अक्षरशः सर्वांना सर्व ना जेवढे जागरणाला आलेले आहेत, रात्र आमची वसूल झालेली आहे. आणि सर्व महिला मंडळ, मुंबईकर, पुणेकर या ठिकाणी उपस्थित. वातावरण थंडी आहे, काही लोक झोपलेली आहेत.
काका झोपलेत काय? शंभू झोपलाय. <laughs> हा हा, खूप छान असं चहा, खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी. थोडं कार्यक्रमाचे मालक विशाल टेमगिरे यांनी जवळपास सातशे आठशे लोक.